आप्पांनी जातीचं कार्ड त्या तालुक्यात टाकलं, पण मी या जातीचं कार्ड कधी या तालुक्यात, जातीचं विष कधी मी या तालुक्यात येऊ देणार नाही.
माणूस जर निवडून आला, पहिलं काम मी पाचोऱ्याला येऊन किशोर आप्पांचा जाहीर सत्कार करेल की आप्पा तुम्ही शिंदे सेनेचा एक माणूस तरी निवडून आणला, जाहीर सत्कार करायला मी इथे येईल.
सगळ्या गोष्टी करत असताना ही खंत राहिली आहे की आप्पा राजकारण होत राहतं, जात राहतं. तुम्ही सांगितलं मी इथं पक्ष म्हणून लक्ष घालत होतो, मी तुम्हाला सांगितलंही होतं. आणि मी तुम्हाला सांगतो की माझं तर एक तत्व आहे, मला एक वाटतं की माझ्यासारख्या एका कार्यकर्त्याला या पार्टीने आमदार केलं, दुसऱ्यांदा आमदार केलं, दूध संघात माझ्यासोबत 3 कॅबिनेट मंत्री आहेत, ताई तुम्ही तिथं होतात, भाऊ आहेत, म्हणजे मी तुम्हाला सांगतो तरी मला चेअरमन केलं. मला या पार्टीने एवढं दिलं आहे, मी या पार्टीसाठी आयुष्य जरी दिलं तरी कमी असेल. आज जर मी ठरवलंय की आयुष्यातला बराचसा काळ हा भारतीय जनता पार्टीच्या सेवा करण्यासाठी घालायचा आणि सेवेचा एक भाग म्हणून मी इथं लक्ष घालायचं ठरवलंय. आणि सेवा ही प्रामाणिकपणे पक्षाची करायची असेल तर पक्षाच्या शेवटच्या कार्यकर्त्याला न्याय देणं ही भूमिका घेऊन काम करायचं मी ठरवलंय. खरं तर आजच्या या भूमिकेमध्ये मी तुम्हाला फार जास्त सांगणार नाही, अगदी एकच सांगेल की राजकारण येतं, राजकारण जातं. इथे भडगाव पाचोराचे काही लोकांनी सांगितलं, शेतकऱ्यांचे प्रश्न सांगितलेत, अलीकडे मी जास्त लक्ष घालतोय असं काही लोक म्हणतात, पण माझं काही दुर्लक्षच आहे, मी सहज येता जाता येतो तरी त्यांना एवढी भीती वाटायला लागली आहे. मी खूप छोटा माणूस आहे, पण मला आप्पाची एवढी भीती वाटायला लागली. आप्पांनी येऊन चाळीसगावला बैठका घेतल्यात, मी म्हटलं चांगलं आहे, पक्षाचं काम आहे, केलंच पाहिजे. मी काय इतका छोट्या मनाचा माणूस नाही आहे, करावं काम करावं. त्या लोकांना सांगितलं की आता मीच लक्ष घालणार. मी जाहीरपणे सांगतो की हा सर्वांना पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे. तुम्ही चाळीसगावमध्ये येऊन अतिशय छान लक्ष घालावं. अजून काही तिथं मदत लागली तर मला सांगा, मी तुम्हाला अप्रत्यक्ष मदतही करेल. पण माझं तुम्हाला आव्हान आहे, आप्पासाहेब, आपण फक्त चाळीसगावला नगरपालिकेमध्ये एक माणूस निवडून आणायचा. नगरपालिकेत किती? एक. अरे मंगेश चव्हाण असं तुमच्यासारखं वरवर राजकारण करत नाही, खोलात जातो, लोकांमध्ये राहतो, सुखादुःखात राहतो. रात्री 12-12 1-1 वाजता जरी कोणी आला तर गोरगरिबांचे अश्रू पुसण्याचं काम करतो. कधी माझ्या तिथे तुम्ही जाऊन विचारा. आणि मला तुम्हाला सांगायचंय, एक माणूस जर निवडून आला, पहिलं काम मी पाचोऱ्याला येऊन किशोर आप्पांचा जाहीर सत्कार करेल की आप्पा तुम्ही शिंदे सेनेचा एक माणूस तरी निवडून आणला, जाहीर सत्कार करायला मी इथे येईल.
मला याचं वाईट वाटलं नाही ताई. राजकारण बघा होत राहतं. मी मराठा आहे मला अजून सुद्धा माहिती नव्हतं. माझ्या रक्तात कधी जात आली नाही. आज इथं दिनू तात्या इथं बसलाय, माझ्याकडे कधी जात लागू माझ्या डोक्यात आली नाही. मला वाईट एका गोष्टीचं एवढं वाटलं, मी रात्रभर व्यथित झालो. मला 2-3 लोकांनी येऊन जेव्हा सांगितलं की ते म्हणतायत की राजपूत समाजावर अन्याय होतोय आणि आप्पा राजपूत आहे म्हणून आप्पाला त्रास होतोय आणि समाजाची बैठक घ्यायची आहे आणि आपल्याला राजपूत समाज एकत्र करायचा आहे. मी ताई तुम्हाला बोललो की असं चाललंय. मी ताईच्या पाठीमागे उभा राहिला. ताई कुठल्या समाजाची आहे? राजकारणात जे गांडू लोक असतात ते समाज पुढे करतात. मी कधी माझ्या आयुष्यात समाज पुढे केला नाही. मी तुम्हाला दुसराही प्रश्न सांगून जातो, तुम्ही जाहीरपणे तुमच्या समाज बांधवांना विचारा. सर्व समाज बांधवांना, तिथं साळी असेल, कोली असेल, तेली असेल, माळी असेल, वंजारा असेल, बंजारा असेल, 18 पगड जातींना घेऊन मी काम करतो. तुमच्या समाजातल्या प्रमुख लोकांना तुम्ही विचारा, तुम्हाला तोंडावर सांगतील, आप्पा तू जरी आमच्या जातीचा आहे पण जातीपेक्षा आम्ही हा माणूस आमच्या जवळचा, हे उत्तर तुम्हाला लोक देतील. कदाचित आप्पा तुम्हाला हा विश्वास असेल की तुमचा समाज तुमचा ऐकेल, पण माझा समाज माझा इथं ऐकणार नाही हे आप्पांना माहिती असेल. कारण की समाज जरी मोठा असला पण समाज हा एक होत नसतो असं आप्पांना हे माहिती असेल. कदाचित आप्पांना तो विश्वास असल्यामुळे आप्पांनी जातीचं कार्ड त्या तालुक्यात टाकलं, पण मी या जातीचं कार्ड कधी या तालुक्यात, जातीचं विष कधी मी या तालुक्यात येऊ देणार नाही. मी सर्व समाज बांधवांना एकत्र घेऊन सांगतोय की आपण विकासासाठी ही लढाई लढूया. जातीपातीचं राजकारण कधी आम्ही माझ्या तालुक्यात केलं नाही. तुम्ही जाऊन कोणालाही विचारा, अरे जाऊन ती जात 81,000 शेतकऱ्यांना विचारा, 8,500 रुपये शेतकरी फक्त पाचोरा तालुक्यात मिळाले आणि 17,000 रुपये माझ्या तालुक्यात मिळत आहे. शेतकरी तोच आहे, भडगाव पाचोरातलाही शेतकरी तोच आहे, चाळीसगावचाही शेतकरी तोच आहे. तुम्ही 8,500 रुपये भरपाई दिली, मी 17,000 रुपये भरपाई दिली. कुठली जात पाहिली नाही, कुठला पक्ष पाहिला नाही, कुठला गट पाहिला नाही. हे का झालं नाही? तुमचा शेतकऱ्यांमध्ये कधीही जीव नव्हता, शेतकऱ्यांमध्ये तुम्हाला कधीही आपुलकी नव्हती. तुम्ही राजकारणासाठी जात, राजकारणासाठी शेतकरी पुढे आणता, म्हणून तुम्हाला ते काम करता आलं नाही.